हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमानाने पुण्यातील सप महाविद्यालयात कुस्तीच्या स्पर्धा ज्या आहेत त्या पार पडत आहेत आणि याच कुस्ती स्पर्धा ज्या आहेत त्या पुढील दोन दिवस इथे चालणार आहेत. एकूणच याचं आयोजन कशा पद्धतीने करण्यात आलेलं आहे, किती मल्ल याच्यामध्ये कुस्ती स्पर्धा खेळणार आहेत, या संपूर्ण याची माहिती जी आहे ती आपण आता घेणार आहोत. आपल्यासोबत पुनीत बालन आहेत.
नाही, हिंदू गर्जना आणि पुनीत बालन ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमानाने सात आठ नऊ तारीख इथे एस पी कॉलेजच्या मैदानात पुण्याच्या मध्यभागी, जिथे पुण्यात मध्यभागी कुस्ती आधीपासून अनेक वर्षापासून कुस्ती मध्यभागी असायची आणि अजूनही आहे, तिकडे आपण हे आयोजन केलं आहे. नऊशे अधिक कुस्तीपटू महिला असतील, कुमारगटचे मुलं असतील किंवा खुल्या गटचे असे कुस्तीपटू यांनी या कुस्तीमध्ये रजिस्टर केलं आहे आणि हे तीन दिवसाचं इव्हेंट आहे. पंचेचाळीस लाख अधिक बक्षिसं ह्या कुस्तीपटूंना जे जे जिंकणार आहे त्यांना भेटणार आहे. जो प्रथम <clears throat> जिंकेल त्याला थार गाडी, महिलांना ई बाईक आणि कुमार गटाच्या मुलांना जे जे प्रथम जिंकणार त्यांना सायकल आणि चांदीचा गदा असं आपण हे आयोजन केलं आहे.
आपण पाहिलं तर मोठा प्रतिसाद पाहायला मिळतोय. काय काय नेमके चॅलेंजेस आलेत ही संपूर्ण स्पर्धा भरवण्यापर्यंतच्या?
नाही, आमची अपेक्षा होती की चारशे ते पाचशे कुस्तीपटू हे रजिस्टर करतील, पण काल जेव्हा वजनं झाले आणि जेव्हा रजिस्ट्रेशन झाले तर साधारण नऊशेपर्यंत आकडा गेल्यानंतर जे आधी आम्ही दोन मातीचे आखाडा केले होते ते ते चार करायला लागले, मगच लवकरात लवकर कुस्ती उरकू शकते. आणि या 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 स्पर्धेचं वैशिष्ट्य हीच आहे की मॅट नस नाही, ही मातीवरची कुस्ती जी आहे, जी आखाडा आहे ते मातीचं आहे, मॅटचं नाही. आणि चारही आखाडा हे मातीवर कुस्ती होती, हीच याची यू एस पी आहे.
काय वेगळेपण आहे आणि काय संकल्पना आहे या कुस्ती स्पर्धेमागची?
नाही, सल्क संकल्पना एकच आहे की आपल्या भारतातला खेळ जे आहे आणि जे मातीशी जोडलेली खेळ आहे त्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवणं आणि हे कुस्तीपटू किंवा कुस्तीमल्ल जे आहेत त्यांना ह्या स्पर्धेत भाग घेऊन त्यांनी त्यांची कुस्ती दाखवणं हीच त्याची हे आयोजनचं हे आहे. दुसरी गोष्ट, शेवटच्या दिवशी जेव्हा फायनल आहे, आपण बघितलं तर कुस्ती फक्त महाराष्ट्र किंवा भारतापुरतंच नाही आहे. आज ऑलिम्पिकमध्ये ही गेम आहे. आज बा बावन्न <clears throat> बावन्न देश हे देशात हे खेळ खेळतात. तर इराणचे दोन कुस्तीपटू जे आहे, अर्ज मिर्झा आणि अली, हे एक एक्झिबिशन मॅच आपल्या भारतातले किंवा महाराष्ट्राचा जो मुलगा आहे ते कुस्तीपटू त्याच्या विरोधात एक एक्झिबिशन म्हणजे इराणचे दोन कुस्तीपटू त्यांच्या विरोधात खेळणार.
महिला कुस्तीपटूंचा देखील तुम्ही इकडे हे ठेवलेलं आहे. महिला कुस्तीपटूंचा काय कसा सहभाग आहे, कसा प्रतिसाद आहे महिला
महिला कुस्तीपटूंचा पण चांगला प्रतिसाद आहे. तुम्ही पाहिलं तर शंभर दीडशे ते एकशे साठ महिला यांनी या तीन दिवसाच्या याच्यात भाग घेतला आहे.
आपण जर पाहिलं तर प्रेक्षक मोठ्या प्रमाणात सहभागी होत आहेत, मल्ल आहेत मोठ्या प्रमाणात, यांच्या सुरक्षेची व्यवस्था किंवा एकूणच इतर व्यवस्था कशा पद्धतीने आयोजित केली?
नाही, याची ज्यांची सुरक्षा पूर्ण आहे, तुम्ही पाहिली तर स्टेजच्या आजूबाजूला आपण बॅरिकेडिंग केली, ते प्रेक्षक जे आहेत ते वरती जाऊ नाही शकत आणि पंचांना कुठलाही त्रास व्हायला नाही पाहिजे. आणि इतर जी आहे पोलीस व्यवस्था आहे, पुणे पोलीसची आम्ही मनापासून आभार आहे की त्यांची सुरक्षा व्यवस्था पण इथे तीन दिवसासाठी आहे.
नुकतीच महाराष्ट्र केसरी स्पर्धा पार पडली आहे, तिथे आपण पाहिलं तर मोठा गोंधळ झाला होता आणि हा गोंधळ निर्माण झाल्यानंतर पहिली कुस्ती स्पर्धा जी आहे ती पुण्यात पार पडते, तर त्याच्याबद्दल काही केलंय का तुम्ही?
नाही, नक्कीच सगळे पंच जे आहेत, प्लस आपण इथे जे आहे जेव्हा कुस्ती चालू असते रिव्ह्यू सिस्टम आहे, चॅलेंज आहे, ते सगळी सिस्टम आपण व्यवस्थित लावली. कुठलीही गालबोट निर्णय असेल किंवा स्पर्धेला कुठलीही गालबोट लागणार नाही त्याची पूर्ण आम्ही काळजी घेतली आहे.
त्या दोन स्पर्धकांची पण स्पर्धा इथे ठेवली असं
नाही, आम्ही आज जेव्हा ही उद्घाटन झाल्यानंतर आम्ही पृथ्वीराज आणि शिवराज दोघांना आम्ही निमंत्रण दिलं आहे की एक एक्झिबिशन मॅच त्यांनी इथे लावावी आणि जे योग्य इनाम जो जिंकेल त्याला आम्ही द्यायला तयार आहे.
नक्कीच तर आपल्यासोबत पुनीत बालन होते आणि मोठ्या प्रमाणात जो मल्लांचा सहभाग जो आहे तो आता आपल्याला पाहायला मिळतो. अशाच प्रकारे पुढील दोन दिवस जे आहे या स्पर्धा या ग्राउंडवर पार पडणार आहेत. पुण्याहून मोना एनपुरे, सिविक मिरर.